महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती पिंपरी चिंचवड शाखा आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ग्रंथदिंडी प्रेरणा दिन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यकर्ता प्रेरणा पुरस्कार हा राज्यस्तरीय पुरस्कार वीसशे तेवीसचा याचा सन्मान प्रदान सोहळा दिनांक बारा मे वीसशे चोवीस रोजी आहे. हा पुरस्कार मनीषा आणि डॉक्टर अभिजित सोनवणे यांच्या हस्ते दिला जाणार असून यावेळी प्रमुख उपस्थिती डॉक्टर राजेंद्र कांकरिया, विश्वास पेंडसे, अनिल चव्हाण आणि प्राची दुधाणे यांची असेल. कार्यक्रमात सुरुवातीला भिक्षेकऱ्यांचा डॉक्टर ह्या डॉक्टर अभिजित सोनवणे लिखित पुस्तकाचं प्रकाशन होईल. त्यानंतर मिलिंद देशमुख अनुभवकथन करतील. दिनेश आदलिंग व्याख्यान देतील. यावेळी डॉक्टर अभिजित सोनवणे, मिलिंद देशमुख आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीची ग्रंथदिंडी यांची चित्रफीत दाखवली जाईल. पुरस्कर्ते वीसशे तेवीस सालचे पुढीलप्रमाणे आहेत. रेश्मा कचरे पुणे, सविता कोठावळे भोर, मंदाकिनी गायकवाड फलटण, सई सावंत मुंबई, अनिकेत केदारी पिंपरी चिंचवड, विजय पाटील हिंजवडी पुणे, पांडुरंग विखे लोणावळा, दिनेश आदलिंग बारामती, राहुल केदारी बारामती, लालनाथ चव्हाण सोलापूर. आपले विनीत विजय सुर्वे, कार्याध्यक्ष, पिंपरी चिंचवड शाखा, संजय खानोलकर अध्यक्ष, पिंपरी चिंचवड शाखा, शुभांगी घनवट समन्वयक, प्रेरणा पुरस्कार ग्रंथदिंडी आणि सर्व कार्यकर्ते हितचिंतक. आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी आपल्याला विनंती आहे. पुरस्कार प्राप्त सत्कारमूर्ती कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या आवडीची एक हजार रुपये किमतीची पुस्तके ग्रंथदिंडीवरून घ्यावयाची आहेत. धन्यवाद.